हो, आपण कुठं आलो? आपण आलो आता बीड सांगवीत. आपल्याला जायचं आता घरी. आता मस्त गार बीड सांगवीत. बघ ना किती भारी रोड आहे घाटातला. बघ कसे झाड, कसे जंगल, किती झाडी आहे बघ ना. किती मस्त ऊन पडलंय.
माझा व्हिडिओ काढला.
गाडी आली बघ, दिसत नाही गाडी तुला? आपलीच गाडी. काय कुडा सीमा ते आणायला गेली, तो कुठं पडलाय? आणला का पुढा? की
व्यवस्थित
पाडू नको तर बसा, डायरेक्ट बसा. घेतला पुढा, आता पड नका.
सौताडा वॉटरफॉल. अगोदर फक्त तुम्ही रोड बघून घ्या, रोड किती छान आहे. हे बघा, फायनली माझी मैत्रीण दाखवली तुम्हाला आता चेहरा दिसला बघा. आणि हे आमचे मिस्टर आणि हा माझा विराज. बघा विराज तर किती खुश आहे. आता दाखवतोय, गाडी आली गाडी आली म्हणतोय पुढे.
गाडी आली, गाडी आली.
चला मग कमेंट मध्ये सांगा तुम्हाला पण पावसाळ्यात फिरायला मजा वाटते का? आम्हाला पण वाटते, आम्हाला तर लईच मजा वाटते. बघा सौताड्याचा घाट आहे. सौताड्याच्या घाटातली देवी आहे
ती माव्याची देवीची दिसती पण या.
मोह्याची का?
हा
बर, मोह्याची.
चला हो दीपा, चला का वर जायला. बघ त्याला बघ, लय घसरत आहे ती, गोल गोल एकदम लय घसरगुंडी आहे.
सोडू का? येऊ का?
तू तू भीती का? अरे तू पडशील खाली.
ए बाई पाय.
काय झालं विराज? काय गोडा जायची गोड्याकड? कुठं जायची? चल तिकडं, चल चल. त्या बसायच तुला, चल अच्छा बस बस. बसला का चांगला तू?
अयो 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 बाबू, अयो पडशी ना नीट जाम बसला का? अयो दादा वर गेलंय, कोण गेलंय वर? अयो अयो दोघ जण. अयो ते काय आहे माहिती का, त्याच्यापेक्षा मोठे मुलं आहेत ना, त्यांना असं खालून वर चढायला आहे, मग वर जाऊन बसायला, त्या गोड्या जाऊन बसायचं. मी बसू का त्या गोड्या जाऊन? हा तुला नाही जमायचं, तुला लहान आहे, तू लय उंच आहे ती. चला तर दीपाली मॅडम आता फोटो काढायचा आहेत, दोघींचा काढायचा फोटो.
असं करायचं की चालताना व्हिडिओ काढा दोन्ही. चालताना हा मग छान दिसतं गाणं. पिलू चाल, पिलू चाल.
हो
तो केला का?
बघा दीपाली मॅडमने आता गॉगल घातला, फोटो काढू ना की मोबाईल?
असं चालताना आमचा व्हिडिओ आपण येऊ, आम्ही तिकडून चालत येतो.
हा या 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 मो मोबाईल द्या फोटो काढायला. आणि थोडा वर घे मोबाईल. काय म्हणते मम्मी?
माझा हात धरते,
काहून मम्मी बरं नाही जायचं?
हात धरते.
हा धरती होय, नको मग जायचं.
मी
हा
तुमच्या घरात
माझ्या बरं यायचंय बाई. चल.
सबाय सबाय आय
काय वीस रुपये कशाला? हा कशाला पाहिजेत वीस रुपये?
तुमच्या दुकानामध्ये.
आमच्या दुकानात काय चॉकलेट घ्यायला?
हा हा
तुझं नाही का दुकान?
तुमचं दुकान कुठे?
तुमचं दुकान
तुमचं
आमचं आहे बा दुकान, आष्टीला आहे आमचं. हम्म
आमचं.
काय बघतो, काय आणायचंय का? हा ते कुठे गेले? पेढा घ्यायचा? कोणचा घ्यायचा सांग बरं मला हात करून, कोणचा पाहिजे तुला? तो पेढा घ्यायचा आवडतोय का तुला?